हा येता हो इथनच खालनं. तुम्ही येताय बाबा नो?
नाही बरं तो येऊ काय बघ.
चला जाऊया पाला पालांड्यांकडे जाऊया.
खयच्या
इथं नेतो तुम्हाला हात धरून चलत चलत.
नको.
चला, पाय मोकळं होतील तेवढं.
तू नको काय तर मग तसं होय.
नको, चला असंच येऊया पाय मोकळं करून.
पाय मग काय शेत लागले का पडलो.
कशा पडतावाय? मी धरतो, मी धरतो. येतावाय?
हा हा.
हे चल, नंतर घाल कपडे सुकस. झोपा काढून आणि आता काम करतय.
अरे मी कितींदा वराडलो असो.
काय म्हणता बाबा नु?
त्या कपडे घालण्यासाठी सांग ओरडत होतो.
हे मेली कामा करायला नको, झोपा काढतात नुसती.
काय होत तुझं?
पैसे काय करायचे
होय,
बाय? कुठं जातोय आपण?
जाऊया असंच फिर फिराय.
कुठं?
साखर मध्ये आहेस ना?
मी चाकरमनी दोघांना घेतो मी.
ओ माझो kokan gaav. तुझ्या ब्लॉग मध्ये काल, तुझ्या फोन काल दिसाय होतं.
नाही, माझा फोन चांगला आहे, तुझा थोबाडच काळा आहे तर काळा दिसशील नाही तर काय होशील?
ए हड गप रे.
मग मी नाही का दिसत? हा ए आत्तेने आलेली नाही काय?
म्हणजे कसं कोकणात आहे ना आपण, कोकणातली लोक कालीच असतात. कपडा
आत्तेच घर. हा, आजी काय करते
आवाज
आता? आजीला आवाज देऊया आपण.
ते बघ कसं मोर दिसा.
अजय काय करतेस?
मागतो
भांगलतेस होय?
कशाला तू भांगलते?
दिसायला काय जातो कोण काढाय.
होय, चेतन येणार आहे.
कधी
होय, मला सकाळीच फोन केला नव्हता
सप्त्याला
सप्त्याला.
कर तुला धक्काच नको बाबा द्याया. बाबा फोन घट पकड.
दिस इज कासव.
वाव, तिकडं तिकडे दगडावर त्या बेडूक बसलेला आहे. कसा बसलाय बघा.
हम्म
आपण दगड मारू. ए ते बघ, ते बघ खालून अजून एक बे कासव येत आहे.
कुठे?
तर बघ खालून तिकडे येतय.
हा हा दिसलं दिसलं. दिखा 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 मेरे को. एक दिसलं आणि दोन.
दिसलं काय? वर येतय. हा मग मी त्याला खायला घेऊन येतो.
काय ना जातेस?
जास्वंदीचं फुल आहे.
पायाखाली बघ, हाईट पोचते काय? मर मर. साप बीप असला तर पाय दिसेल मेलं, मरल ता साप.
हो तर जवळपास तुमच्याकडे कुठे कासव बिसव असलं ना, गेला तर बघा जास्वंदीची फुलं घाला काय खातं ते.
<laughs> हा टाक तरी.
ते बघ ते बघ आलं, ते बघ खातंय ना.
हा ग, होय.
अजून एक आलं. दुसरं आलं कुठे गेलं?
ते गेलं ते दुसरं आलं.
ते बघ ते बघ ते बघ ते पण आलं ते बघ.
कुठं
माये मासे दिसले काय तुम्हाला?
कुठं का?
जास्वंदीचं फुल खायला आले. ते बघ दुसरं पण आलं.
हा अरे एक कसं मेलं ना बायातला.
हा आता मोठं होतं उन्हाळ्यात.
अच्छा अच्छा, मस्त मस्त, छान छान. माऊची पिल्ले.
चल जाऊया आता पुढे आपण.
चल.
बघतोयस रे
दाखवतोय दाखवतोय.
काय?
मासे दिसतात काय बघ. नाही दिसत ना आता बघ. दिसलं काय?
परत ते कर बाई. काय हाय काय तुझ्या थुकीत? आ <laughs>
अमृत. चल. पाणी आटलंय का?
होय,
हिरव्या पकडा जायला हवं. नाही हे बघ इथं.
जंगल झालंय सगळं, जंगल झालंय.
एकेकाळी इथं आमचा आंबा होता, आंब्याचं झाड होतं इथं आमचं.
नाही बापा पण होता आमचा, आम्ही भाजी काढायची ती.
इथं होता, इथं आंब्याचं झाड आणि वाफा होता.
आता काय झालंय त्याचं बघ, जाणार पण नाही कोण.
तो सगळं काढला नाही त्याचं.
काय ना आता वाडीत चाललोय, शेवटपर्यंत काय दोनच घर राहिले. काय नाही वाडीत कोण नाही आमच्या.
गणपतीची कोंड आहे ती सांग.
हा गणपतीची कोंड आहे. तिथे काय गणपतीची कोंड आहे काय? नुसता काय आहे
त्याला भंगली काय म्हणतस? हा आमचा गणपती इथं विसर्जन होत नाही
म्हणजे गावातल्या म्हणजे असं वाडीतले जे बाकीचे आहेत ते करतात.
वाडीतल्या बाकीच्या वा-
काय त्यांना पुढपर्यंत जावत नाही ना कोंडीपर्यंत, म्हणून इथंच आपलं
नाही नाही, ती जुनी गणपतीची कोंड आहे, ही आता नवीन गणपतीची कोंड आहे. आमचा गणपती इथं विसर्जन होत नाही.
<laughs> असं असं असतं होय, जुनी झाली नवीन झाली काय पण आपलं बघ तिथं काय हाय काय बघ,
आमचा गणपती इथं विसर्जन होत नाही, कारण आमचा गणपती असतो साडेचार पाच फुटाचा, म्हणून वरती नेतात.
तिथं काय हाय काय बघ, गटराय झालेलं आहे पाणी याचं. आणि तिथं सांगतायत गणपतीची कोण आहे, लोकांना काय कळत नाही, मंद सगळे मिळून. बा मला गुलाबाचं फुल आणून दे ना तिथं.
जा आणि घे तूच.
ए बाई त्या संदीपची मम्मी आजी आई आली.
मजा विचार विचार, एक गुलाबाचं फुल घेतो म्हण.
दे आम्हाला तू. वाटते तिथलं गुलाबाचं फुल देतो आता, गुलाबाचं फुल देतो. तू कधी आलेली?
चोर बघा चोर, गुलाबाचं फुल चोर.
हे घे गुलाबाचं फुल त्या बायकोला दे, इम्प्रेस होईल तुझ्यावर.
असले गुलाबाची फुलं नाही घालत ती.
हो तर गुलाबाचं गुलाब हे प्रेमाचे प्रतीक आहे आपला.
मोन्या बघतोय बघ कसा.
नाही.
मोन्या हे कोणला देव आता?
<laughs>
आई शिव्या घालणार आहे घरी गेल्यावर.
घालू दे, तुला पण खाणार, तू पण खायचा, मला काय माहित नाही.
माझा काय संबंध, मी का खाऊ?
काय संबंध म्हणजे तू बोलवलास म्हणून मी आलो.
होय होय, आलो तर मी सांगितलं जा आणि बावडीत उडी मार, मारशील? बाय भात कोणी कापला नाही? बाय भात कोणी कापला नाही?
मम्मी आणि पप्पानी.
आणि तू काय केलंस?
मी कायच नाही, मी त्यांना सकाळचं जेवण द्यायचं.
लाज वाटते का तुला?
हो मग
मेला काम चुकार कुठला?
मुंबईकरांना तुम्हाला आळूची पाणी पाहिजेत काय? हे बघ आहे काय हे काय आळूचं एक एक पान बघ केवढा इथं.
काय आईच्या गावात बरं ते जाताना असं हळूहळू घेऊन जातो.
ठीक आहे घेऊन जा.
मला पानं नको, मला बनवूनच दे, जाताना घेऊन जातो मी.
हे पान बघ केवढा इथं, हे बघ.
कुठे? हा ग, मी याला आधू झोपल या पानावर. या पानावर घेऊन तर काय तिकडं?
आणि हळद आहे, ह्याला काय म्हणतात रे?
हा करांदा, मग दोडका,
नाही रे नाही, ते मम्मीने पण एकदा दिला नव्हतं.
काकडी, पडवळ,
नाही ते जमिनीत रुततं बघ.
काय भोपळा, मग जमिनीत काय रिक्त रताळ, मग कंदमूळ, मग कांदा, बटाटा, टोमॅटो.
नाही थांब थांब नाही मी आठवतो थांब. नाही कंदामुळे तर भरपूर नाही. <laughs> अरे एकदा मम्मीने बघ दिला नव्हतं तुम्हाला, त्या चुलीत भाजून दिलं.
काय दिलं नव्हतं? काय चुलीत बसून रताळ?
अरे नाव नाही येत मला, थांब.
मग काय चुलीत काय भाजतात?
चिन
तिनं पण नाही.
कणग
हा कणग कणग तेच नाव आठवत होतं.
याला मी याला भूत कुठला कणग खुलं.
कणगा आहेत, कणगा आहेत, कणगाचं यल आहेत तर.
हा. ए बघ बाय, कोणतरी चोरी केला अळ चोरून.
नाही, पप्पानीच कापून दिला नाही, चोरी नाही केलेली.
ठीक आहे मग, ठीक आहे. आणि काय आहे
आणि काय नाही.
हे? हे काय रताळ आहे काय?
खाली आहे, रस्त्याला आहे खाली.
भुईमुग वगैरे लाव ना मेला.
खय घंटा पाणी आहे इकडं.
मेला रड नुसती जवानास.
चल जाऊया.
हे कुठं कुठं? हा कुठं वरती येत नाहीस मंदिरात?
येतो मी इथे वरती आहे संध्याकाळचा आरती
हो संध्याकाळी येणार आहे.
फिरूया इथे.
कधी कुठं म्हणतोस? हा येऊया की. काय करायचं?
फोटो बिटो काढायचे.
फोटो काढायचं? येऊया. बाब्याला बघतो सुट्टी आहे काय, घेऊन येतो.
इथे सहा पाच वाजेपर्यंत फिरूया तिथे, फिरूया आपण.
चालतंय की, येतो येतो.
चल खाली.
गो येऊ मजा.
बघ ही गणपतीची कोंड बोलतो हा, गणपतीची कोंड हाय. गणपतीच्या कोंडीत पाणी.
This is not गणपतीची कोंड. आमची गणपतीची कोंड वरती आहे.
म्हणजे वाडीतले लोक
काय करतात?
वाडीतले लोक त्यांना वरती जावत नाही म्हणून
असं काय नाही काय,
असं काय नाही. मग मग का नाही वरती जायत
असं काहीच नाही. हे मला काय पण सांगताय तुम्हाला.
पाणी. ए बाबा तुला ते हे येतं काय रे, बेडूकुड्या मारून दाखव ना मला.
काय बेडूकुड्या? हा मग येतात ना.
<laughs>
तू बेडूक मेला, मला बेडूक मेला.
काय नाही, मी बेडूकुड्या म्हणजे काय सांगतोय, दगडनी अशा त्या पाण्यावर टाकतात बघ, तसं बेडूकुड्या मारून दाखव.
हा दाखवतो. मेलो रस्ता पाण्यात उतरेल. डिटेल आता बघ.
आईला
विषय काय
मस्त रे.
हे काय हे बघा क्रॉक्स, पाणी गेलं क्रॉक्स मध्ये.
काय झालं तुम्हाला माहितीये काय, किती केलं मला मला सारखं
दाढ दुखते माझी दाढ.
जरा कमी खायचं होतं.
आ- आल्याबरोबर काय खाल्लं मी? दोन लाडू, दोन करंजा, एक चकली.
आणि थोडंच खाल्लास.
थोडाच खाल्लं आणि केळी.
केळी तीन खाल्लास.
हो याला हाय, तिकडे खायला नाही भेटत मला, उपाशी आहे मी.
होय काय
बारीक झालो तो बघ, म्हणजे टी शर्ट पण टी शर्ट आहे बघ, टी शर्ट सैल झालं टी शर्ट.
कुठं बाबा पेरू पिकलाय काय?
कुठं
हे बघ,
काय पेरू?
हाय काय बघ, तुला सांगतोय मी.
छोटासा पेरू तुझ्यासाठी, छोटासा पेरू आहे.
त्या बघू.
छोट्या बायचा साठी छोटासा पेरू.
लय एवढा मोठा कशाला, कसा खाणार मी?
काय पेरू?